शंकरभटांनी मरुतमल्लय या पुण्यस्थळी घडलेल्या रोमहर्षक अनुभवाचे मनन करीत श्रीपाद श्रीवल्लभांचे स्मरण करीत पुढील प्रवासास प्रारंभ केला. मार्गात अनेक पुण्यात्म्यांचे, थोर संतांचे दर्शन घेत ते मार्गक्रमण करीत होते. या प्रवासात आश्चर्याची गोष्ट अशी, काहीही न मागता भोजन मिळत असे. पांड्य देशातील कदंबवनात जाईपर्यंत त्यांच्या शरीराचे वजन क्रमाक्रमाने कमी होत होते. या प्रांतात अतिजागृत असे शिवलिंग होते. त्याचे शंकरभटांनी दर्शन घेतले व विश्रांतीसाठी शिव शिवालयात थोडा वेळ थांबले. नंतर प्रवास करण्यास सुरुवात केली. मार्गात त्यांना सिद्ध योगींद्र नावाच्या एका महान तपस्व्याचा आश्रम लागला. शंकरभट त्या आश्रमात जाऊन त्या पुण्य महापुरुषाचे चरणी नतमस्तक झाले. त्यांनी मोठ्या वात्सल्यपूर्वक भावना भावाने शंकरभटांच्या डोक्यावर हात ठेवला आणि श्रीपाद श्रीवल्लभ दर्शन प्राप्तिमस्तु असं तोंड भरून आशीर्वाद दिला. त्यांच्या चरणस्पर्शाने शंकरभटांचे शरीर कापसासारखे हलके वाटू लागले होते. ते महायोगी शंकरभटांना म्हटले म्हणाले, तू दर्शन घेतलेले ते शिवलिंग अत्यंत जागृत आहे. त्याची कथासुद्धा मोठी रंजक आहे. देवेंद्राने आपल्या सामर्थ्याने अनेक राक्षसांना मारून टाकले, परंतु त्यांच्यातील एक राक्षस पळून गेला व त्याने महादेवाची तपस्या करण्यास सुरुवात केली. तो ध्यानस्थ असताना इंद्राने त्या राक्षसास निर्दयतेने ठार केले. त्याच्या हत्येमुळे इंद्राचे सारे तेज लोपले व तो निस्तेज दिसू लागला. त्या पापाचे शालन करण्यासाठी त्याने अनेक तीर्थांचे दर्शन घेतले. पांड्य देशातील कदंबवनात तो आला आणि काय आश्चर्य, तेथील शिवलिंगाच्या प्रभावामुळे तो पूर्वीसारखा कांतिमान आणि तेजस्वी दिसू लागला. त्याला अत्यंत आनंद झाला. त्या क्षेत्राचे महात्म्य जाणून घेण्याची इंद्राला उत्कंठा लागली. त्याने उत्सुकतेने पाहिले तेव्हा त्या दिव्य शिवलिंगाचे दर्शन झाले. मोठ्या भक्तिभावाने त्याने त्याचे पूजन अर्चन केले. नंतर त्या स्वयंभूलिंगावर सुंदर असे देवालय बांधले. हे इंद्राने प्रतिष्ठापना केलेले शिवलिंग समस्त पापाचे हरण करणारे असून अत्यंत मंगलदायक आहे. पुण्यवंतांना, श्री दत्तप्रभूंच्या भक्तांना विनासायास त्याचे दर्शन घडते. मी शंकरभटांनी त्या महायोग्याचे ते वक्तव्य ऐकून रोमांचित झाले होते. मोठ्या श्रद्धाभावाने त्यांचे चरणकमळी त्यांनी नमस्कार केला. तेव्हा त्या शिवलिंगाचे पुन्हा दर्शन घेऊन घे घेण्यास त्या सिद्धयोग्यांनी शंकरभटांना सांगितले. शंकरभट त्यांच्या आदेशानुसार पुन्हा वनात गेले. ते तेव्हा त्यांना अतिशय सुंदर असे शिवालय दिसले, पण त्यांनी पाहिलेले शिवमंदिर ते नव्हतेच. शंकर ते त्यांना ते मंदिर मीनाक्षी सुंदरेश्वरा सुंदरेश्वराच्या मंदिरासारखे अप्रतिम वाटले. त्यांनी मोठ्या श्रद्धेने शिवलिंगाचे दर्शन घेतले व सिद्ध योगींद्राद्वारे योगींद्रांकडे येण्यास निघाले. तेथील परिसर जनसमुदायाने भरलेला असा शहरासारखा वाटला. सिद्धयोगींद्रांचा आश्रम मात्र त्यांना सापडला नाही. शंकरभटांनी श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे मनात चिंतन करून पुढे प्रवास करण्यास प्रारंभ केला. तेव्हा सूर्यास्त होऊन अंधकार चोहीकडे पसरला होता. शंकरभट मार्गक्रमण करीतच होते. त्यांच्या मागून प्रकाशाचा झोत असल्यासारखे वाटल्याने त्यांनी मागे वळून पाहिले. त्यांच्या मागे तीन शिरे असलेला एक सर्प येत होता. त्याच्या मस्तकावर तीन दिव्य मणी होते. त्याचा प्रकाश त्यांना मार्ग दाखवित होता. शंकरभट अत्यंत भयभीत झाले होते. त्यांच्या हृदयाचे स्पंदन वाढत होते. त्यांनी श्रीपाद श्रीवल्लभांच्या दिव्य नामाचा उच्चार करीत पुढे चालायला सुरुवात केली. त्या सर्पाचा उजेड मार्गप्रदर्शन करीत होता. शेवटी ते कसेबसे सिद्धयोगींद्रांच्या आश्रमात पोचले. तेव्हा तो दिव्य सर्प व त्याचा प्रकाश तत्काळ अदृश्य झाला. श्री श्री सिद्धयोगींद्रांनी त्यांचे मोठ्या प्रेमाने स्वागत केले व केळीच्या पानात भाजलेले चणे खाण्यास दिले, प्रसाद म्हणून दिले. त्यांनी ते चणे पोटभर खाल्ले, परंतु त्यांच्या हृदयातील धडधड काही कमी झाली नव्हती. तेव्हा दयामूर्ती योगेश्वरांनी मोठ्या प्रेमभावाने त्यांच्या धडधडत्या छातीवर हात फिरवला. नंतर तो दिव्यहस्त त्यांच्या मस्तकावरून फिरवला. त्यांच्या डोळ्यांनाही प्रेमस्पर्श केला. त्या करुणामय स्पर्शाने त्यांच्या हृदयातील सारी धडधड पार पळून गेली. तसेच मनातील वाईट विचार, दुष्ट दुष्ट संकल्प बाहेर निघून जात असल्याचे जाणवले. हृदय एका अनामिक आनंदाने भरून. त्यावेळी सिद्धयोगी म्हणाले, तू अगोदर घेतलेल्या दर दर्शन घेतलेले शिवमंदिर व नंतर दर्शन घेतलेले सुंदरेश्वराचे मंदिर ही दोन वेगवेगळी देवालये नाहीत. तुला अशा प्रकारचा अनुभव घडवून आणावा अशी दत्तात्रयांची अनुद अनुज्ञा होती, म्हणून तुला अशी वेगवेगळी मंदिरे दाखवली.
श्रीपाद प्रभूंच्या कृपे कृपाप्रसादाने काळास मागे नेऊन देवेंद्राने प्रतिष्ठापना केलेली मूर्ती व त्यावेळचा परिसर तुला दाखविला. तू पाहिलेली सारी सृष्टी दत्तप्रभूंच्या केवळ संकल्पाने भविष्य वर्तनामा वर्तमानामध्ये बदलू शकते. वर्तमान काळ भूतकाळात आणि भूतकाळ वर्तमान काळात प्रवर परिवर्तित होऊ शकतो. भूतकाळातील घडलेल्या घटना, साऱ्या घटना वर्तमान काळात घडत असलेल्या आणि भविष्यकाळी घडणाऱ्या साऱ्या घटना दत्तप्रभूंच्या संकल्पानुसार घडतात. एखादी गोष्ट घडणे, न घडणे अथवा वेगळ्या प्रकारे घडण्यास दत्तप्रभूंचा संकल्पच कारणीभूत असतो. ज्या संकल्पाने सृष्टीची उत्पत्ती, स्थिती आणि लय होतो त्या महासंकल्पाचे प्रणेते प्रत्यक्ष दत्तप्रभूच आहेत. तेच सगुण रूपात पीठिकापूर या क्षेत्री श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतरले आहेत. तेथील लोकांनी त्यांचे सत्यस्वरूप जाणले नाही, परंतु कुरवपूर येथील मासे पकडणाऱ्या कोळी लोकांनी त्यांच्यावर नितांत श्रद्धा ठेवली व अल्पज्ञ असूनही ते स्वामींच्या कृपाप्रसादाने भवसागर आनंदाने पार पा करून गेले. श्रीपाद श्रीवल्लभांची कृपा संपादन करण्यासाठी आपल्यातील अहंकार पूर्णपणे नाहीसा झाला पाहिजे. ज्यावेळेस आपले हृदय काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या षडरिपूंपासून मुक्त होऊन शुद्ध होईल त्यावेळी स्वामींची कृपा होण्यास मुळीच विलंब लागणार नाही. सिद्धयोगींद्र पुढे म्हणाले, देवेंद्रांनी प्रतिष्ठापित केलेले ते शिवलिंग धनंजय नावाच्या एका व्यापाऱ्याने पाहिले. त्याने त्या शिवलिंगाचा महिमा आपल्या देशाच्या राजा कुलशेखर पांड्यास सांगितला. ही ही शिवाज्ञाच मानून त्याने मंदिराचा जीर्णोद्धार केला व तेथे एका नगराची स्थापना करून त्याला मधुरानगर असे नाव दिले. कुलशेखर याचा पुत्र मलयध्वज आपल्या पित्याप्रमाणे ईश्वरभक्त होता. त्याने संतानप्राप्तीसाठी पुत्रकामेष्टी यज्ञ केला. त्या यज्ञकुंडातून एक तीन वर्षाची अतिशय सुंदर लावण्यवती कन्या अवतरित झाली. तिला पाहून राजा व यज्ञ करणारे सर्व सारे विप्र ऋषीगण अत्यंत आनंदित झाले. ही कन्या म्हणजे मीनाक्षी देवी. तिचा विवाह पुढे सुंदरेश्वरावर झाला. या विवाहात प्रत्यक्ष भगवान विष्णूंनी कन्यादान केले. लग्न सोहळा अत्यंत थाटामाटाने साजरा झाला होता. शिवाच्या जटेतून निघालेली वेदवती नदी मधुरा नगरीतून वाहत होती व तिच्या परिसरातील अत्यंत प्र प्रदेश अत्यंत सुपीक होऊन निसर्गरम्य झाला होता. श्री सिद्धयोगी इंद्र पुढे म्हणाले, अरे बाबा, सृष्टीतील प्रत्येक वस्तूमध्ये स्पंदन होत असते.
ते पुण्यकर्म, उत्तम आचार विचारांनी सूक्ष्म व स्थूल सूक्ष्म आणि कारणदेहात पुण्यरूपी प्रकंपन होते. पापकर्माने पापरूपी प्रकंपन होते. मनुष्याच्या पुण्याईने पुण्यशील व्यक्तीचा संग अर्थात सत्संगाची प्राप्ती होते. पुण्यस्थळांचे दर्शन घडते. पुण्यकर्मात आसक्ती वाढून पुण्याची वृद्धी होत जाते व पापाचा नाश होतो. या सर्वाचे फलस्वरूप म्हणून श्री दत्तप्रभूंवर भक्ती जडते. अरे बाबा शंकर भटा, तुझ्यावर श्रीपाद वल्लभांची अपार कृपा असल्यामुळे तू येथे येऊ शकलास. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. तर आपण आज श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रांच्या दुसऱ्या अध्यायातील काही भाग आपण आज ऐकला आहे. उद्या आपण त्याच्या पुढचा भाग ऐकू. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.